शेतामध्ये नांगरणी असो, रानातलं ओझं वाहणं असो किंवा गावातल्या छोट्या मोठ्या कामांसाठी मदत असो, बैल हा आपल्या शेतकऱ्याचा खरा सोबती आहे. बैलाला आपण नेहमी धरतीचा देव मानतो, कारण शेतामधले सगळं उत्पन्न हे त्याच्या कष्टावरच अवलंबून असते. त्यांच्या या कष्टाला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण दरवर्षी श्रावण महिन्यात बैल पोळा हा सण साजरा करतो. या दिवशी बैलाला स्नान घालून त्यांना सुंदर सजवले जातात व गावामध्ये छान अशी मिरवणूक काढली जाते व पूर्ण गाव सोबत मिळून बैलाची पूजा करतात. पण शहरात राहणाऱ्यांना गावासारखा पोळा सण साजरा करणं शक्य नसतं, तरीही आपण घरच्या घरी साध्या पद्धतीने ही पूजा करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बैलपोळ्याची पूजा घरच्या घरी कशी करावी हे बघणार आहोत. सर्वात आधी मी इथे जागा स्वच्छ पुसून घेतलेली आहे आणि सुंदर अशी रांगोळी काढून त्यावर चौरंग ठेवलेला आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही इथे त्याला सजवू शकतात. शक्यतो ही पूजा सकाळी देवपूजा झाल्यावरच करून घ्यावी. सर्वात आधी आपण दीप प्रज्वलित करून घेणार आहे. त्यावर हळदी कुंकू आणि फुलं वाहायचे आहे. कुठलीही पूजा मांडण्याआधी गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. तर इथे आपण एक विड्याचं पान ठेवलेलं आहे, त्यावर गणपती बाप्पाची स्थापना करून हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं वाहायचे आहे. आज मी इथे 3 बैलजोड्यांची पूजा करणार आहे. सर्वात आधी मी इथे खाली अक्षदा टाकून घेतलेला आहे आणि त्यावर आता आपण आपल्या बैलांच्या जोडी ठेवून घेऊया. सर्वात आधी बैलांना हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून त्या ठिकाणी मी बेलपत्र आणि फूल वाहून घेत आहे. आता एक विड्याचं पान घेऊन त्यावर सुपारी, हळकुंड, खारीक, खोबरं आणि बदाम ठेवून घेऊया. त्यावर आता आपण हळदी कुंकू आणि अक्षदा वाहायचं आहे. आजच्या दिवशी काकडीचा खूप मान असतो, तर आपण ह्या ठिकाणी काकडी वाहून घेणार आहे आणि हे शिंगाडेसुद्धा बैलांच्या शिंगांमध्ये टाकून घ्यायचे आहे. हे शिंगाडे गव्हाच्या पिठापासून बनवले जातात. बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना पुरणाच्या पोळीचा नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्य दाखवल्यानंतर आपण धूप लावून ओवाळून घ्यायचे आहे व आरती करून घ्यायची आहे. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपली ही पूजा झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.